Vaishnavi Hagavane प्रकरणानं राज्य तापवलंय. तिची आत्महत्या प्रकरण हे ताजं असतानाच नाशिकच्या गंगापूरमध्ये एका विवाहितेनं आत्महत्या केली आहे. bhakti gujarati असं तिचं नाव आहे. सासरच्या जाचाला कंटाळून भक्तीनं आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलेला आहे आणि या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्यांविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. आरोपींना तात्काळ अटक करून हत्या आहे की आत्महत्या याचा तपास करण्याची मागणी केली जाते. एकीकडे पुण्याचं प्रकरण ताजं असतानाच नाशिकमध्ये असाच काहीसा प्रकार घडलेला आहे. सासरच्यांच्या जाचाला कंटाळूनच अजून एका महिलेनं भक्ती गुजरातीनं आत्महत्या केल्याचं कळतंय.
जो मृत्यू झाला हा अतिशय संशयास्पद आहे आणि तिच्यात सासू, सासरा, नवरा, नणंद यांचा सर्वांचा रोल आहे. यांनी खूप टॉर्चर करून तिला हे मानसिक त्रास इतका दिला की ती ह्या लेवलपर्यंत गेली किंवा तिला त्यांनी ह्या लेवलला नेलं. ते आता ते चौकशी झाली पाहिजे त्याची संपूर्ण. नाही, अरेस्ट केलेलं नाही आहे, ते फरार आहे. त्यांना ताबडतोब अरेस्ट करावा, त्यांची सगळ्यांची चौकशी करावी आणि आमच्या मुलीला न्याय द्यावा.